श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील प्रत्येक अध्यायाची फलश्रुती पाहणार आहोत. तसेच कोणत्या समस्यांसाठी किती पारायण करावी हे पाहणार आहोत. आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पहा. श्री स्वामी चरित्र सारामृत हा फक्त ग्रंथ नाही, तर आपल्या सर्वांचे आयुष्य बदलायची ताकद या ग्रंथात आहे. स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ वाचल्याने आपल्याला आध्यात्मिक विकासाला मदत होते. स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथातील प्रत्येक अध्यायाची फलश्रुती वेगवेगळी आहे. स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाची सेवा आपण नित्यसेवेमध्ये करतो. 11 गुरुवार करतो, 9 गुरुवार करतो किंवा 7, 11, 21, 51, 108 पारायणसुद्धा आपण करत असतो. अशा बऱ्याच सेवा आपण स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथातून करत असतो. स्वामीचरित्र सारामृत हा दिव्य ग्रंथ आहे, ज्याने आपण आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक समस्येवर मात करू शकतो. कितीही वाईट परिस्थिती असली तरी या ग्रंथाचे पारायण केल्याने आपण त्यातून बाहेर पडतोच. इतका पवित्र, शक्तिशाली अनुभव देणारा हा ग्रंथ आहे. स्वामीचरित्र सारामृत पोथीच्या पारायणाने आपल्या मनातील सर्व संकल्प पूर्ण होतीलच. जर तुम्हाला काही आजार असेल, बरेच वर्ष कितीही दवाखाने केले तरीही बरा होत नसेल, तर तुम्ही स्वामीचरित्र सारामृतातील 7 पारायणे 7 दिवसात करायची. पारायण पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करावे. स्वामींवर विश्वास ठेवावा आणि पारायण पूर्ण करावे. अभ्यासात प्रगती होत नसेल, परीक्षेत यश येत नसेल, कितीही प्रयत्न केले तरी यश येत नसेल आणि आपल्याला स्वामींची साथ मिळाली तर यश नक्कीच येऊ शकतं. परीक्षेत यश मिळण्यासाठी 7 पारायणे 7 दिवसात करायचे आहेत. आजकाल सर्व मुलामुलींना पडणारा प्रश्न सर्वात महत्त्वाचं म्हणजे लग्न जमत नाही. विवाह जमून निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी एका दिवसात एक पारायण करायचं आहे. पारायण पूर्ण विश्वासाने करायचं आहे. सर्व तरुण पिढीची समस्या असते, नोकरी मिळत नाही, व्यवसायात यश मिळत नाही. बऱ्याच तरुणांची ही समस्या असते, नोकरी मिळत नाही. त्यासाठी स्वामीचरित्र सारामृताचे 7 पारायण करायचे आहेत. हे आपण पाहिले की स्वामीचरित्र सारामृताचे विविध समस्यांवर किती पारायण करावे. तर आपण पाहूया की प्रत्येक अध्यायाची फलश्रुती काय आहे. पहिल्या अध्यायाची फलश्रुती आहे, घरात सुखशांती नांदेल, चित्तवृत्ती स्थिर होईल. तुमच्या घरात जर रोज भांडणे होत असतील, कटकटी होत असतील तर घरात सुखशांती नांदेल, मन शांत होईल. दुसरा अध्याय वाचल्याने सद्गुरूंच्या कृपेचा प्रत्यय येईल, श्री गुरुकृपा होईल, तुम्हाला स्वामी कृपेचा अनुभव नक्की येईल, गुरूंचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल.
गुरूंची कृपा तुमच्यावर कायम राहील. तिसरा अध्याय वाचल्याने तीर्थयात्रा घडेल. श्री दत्तक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा निर्माण होईल. तिसऱ्या अध्यायाचे पठण केल्याने तुम्हाला स्वामी क्षेत्र, दत्तक्षेत्र, स्वामींच्या दर्शनाची, दत्त महाराजांच्या दर्शनाची ओढ लागेल. चौथा अध्याय पठण केल्याने सद्गुरू भक्तीमध्ये रममाण व्हाल. मनातील संशय भावना दूर होतील. स्वामी सेवा करण्याची इच्छा निर्माण होईल. भक्तीमध्ये रमून जाल. संशय भावना दूर होतील. पाचवा अध्याय वाचल्याने श्री गुरुचरणांवर निष्ठा राहील. मनामध्ये शुद्ध भाव निर्माण होईल. सहावा अध्याय वाचल्याने सत्तेची गुर्मी, संपत्तीचा लोभ आणि खोट्या प्रतिष्ठेपासून मुक्ती होईल. आपला जो काही गर्व, अहंकार असतो, प्रतिष्ठा असते, त्यातून मुक्त व्हाल. सातवा अध्याय वाचल्याने मनाचा अहंकार कमी होईल. परमेश्वराची श्रद्धा वाढेल. आपला अहंकार नाहीसा होईल. स्वामींविषयीची आपली श्रद्धा वाढेल. आपला स्वामींवरील विश्वास वाढतो. आठवा अध्याय वाचल्याने बाहेरील बाधा नाहीशा होतील. पूर्वकर्मांचा त्रास होणार नाही. नववा अध्याय वाचल्याने परोपकारी वृत्ती बनेल. हातून दानधर्म घडेल. आपल्याला एखाद्याला दानधर्म करायची इच्छा होईल, मदत करण्याची इच्छा होईल. दहावा अध्याय वाचल्याने प्रारब्धात संतती योग अनुकूल असल्यास अपत्यप्राप्ती होईल. बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की संततीबद्दल मूलबाळ होत नाही. नशिबात असेल तर गुरुकृपेने अपत्यप्राप्ती होईल. 11वा अध्याय वाचल्याने सद्गुरूंविषयी प्रेमभाव वाढेल. हातून अपार गुरुसेवा घडेल. 11वा अध्यायाच्या पठणाने आपल्याला गुरूंविषयी प्रेमभाव, आदर, सन्मान, विश्वास वाढेल. गुरुसेवा वाढेल. जास्तीत जास्त सेवा होईल. 12वा अध्याय वाचल्याने श्री गुरुचरणांची सेवा करण्याचे भाग्य प्राप्त होईल. महाराज तुम्हाला जास्तीत जास्त सेवा करण्याची संधी देतील. जास्तीत जास्त सेवा कराल. 13वा अध्यायाचे पठण केल्याने सद्गुरूंच्या नामस्मरणामध्ये सातत्याने वाढ होत राहील. 13वा अध्यायाच्या पठणाने आपले नामस्मरणामध्ये वाढ होतेच, नामस्मरण करण्याचा कंटाळाही येत नाही. 14वा अध्याय वाचल्याने मनाला सतत सद्गुरूंच्या सगुण भक्तीची ओढ लागेल. आपल्याला गुरूंची भक्ती करण्याची ओढ लागेल आणि आपली सेवाही अजून वाढेल. 15वा अध्याय वाचल्याने प्रापंचिक अडचणी दूर होतील. सौख्य आणि निरोगी आरोग्य लाभेल. आपल्या सर्वांच्याच आयुष्यात प्रापंचिक अडचणी असतात, त्याही दूर होतील. आपले आरोग्य निरोगी राहील. 16वा अध्याय वाचल्याने सद्गुरूंवरील भक्तिप्रेमामध्ये रुची निर्माण होईल. मन स्वास्थ्य लाभेल. गुरूंची सेवा करण्याची आवड निर्माण होईल. मनाला शांती मिळेल. मन स्थिर राहील. 17वा अध्याय वाचल्याने संसारामध्ये स्थैर्य लाभेल. प्रापंचिक कटकटींपासून मुक्तता होईल. 18वा अध्याय वाचल्याने संततीकडून रीतिरिवाज आणि परंपरेचा उचित मान राखला जाईल.
19वा अध्याय वाचल्याने मनाचा चंचलपणा आणि स्वभावातील उतावीळपणा कमी होईल. 20वा अध्याय वाचल्याने समाधानरूपी धन आणि आनंदरूपी संपत्ती प्राप्त होईल. 21वा अध्याय वाचल्याने आयुष्याच्या अंतापर्यंत सद्गुरूंची अखंड कृपादृष्टी राहील, साथ लाभेल. स्वामी समर्थ महाराज कायम आपल्या सोबत राहतील, आपली साथ कधीही सोडणार नाहीत. तर हे 21 अध्यायांची फलश्रुती होती. स्वामी चरित्र सारामृताचे पठण केल्याने जर स्वामी आपली इतकी साथ देऊ शकतात तर आपण स्वामींची सेवा पण केलीच पाहिजे. रोज स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथातील रोज 3 अध्यायांचं तरी कमीत कमी वाचन करावं. रोज 11 माळी जप किंवा 1 माळी जप तरी करावा. तारक मंत्रसुद्धा एक माळ, तारक मंत्र 1 वेळा किंवा 11 वेळा म्हणावा. आपण जे विविध समस्यांसाठी किती पारायण करायची ते पाहिलं, ते पारायण करण्यासाठी तुम्ही नवीन स्वामी सेवेमध्ये असाल तर आधी 1 ते 1.5 महिना फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा, नामस्मरण करा, तारक मंत्र म्हणा आणि मगच पारायण करा. नाहीतर तुम्ही आज व्हिडिओ पाहताल आणि उद्या पारायण करताल आणि म्हणताल स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली नाही. त्यासाठी आधी 1 ते 1.5 महिना शक्यतो आधी नामस्मरण करा, म्हणजे तुमचे जे काही या जन्मातील मागच्या जन्मातील पाप असतील, प्रारब्ध असतील त्यांच्या आधी फेड होईल आणि मगच स्वामी तुम्हाला भक्त म्हणून स्वीकारतात. नामस्मरण केल्याने स्वामींचे एक संरक्षण कवच आपल्यावर तयार होते, त्यामुळे आपल्यावर जास्त संकट येत नाहीत आणि आली तरी महाराजांच्या कृपेने लवकर दूर होतात. त्यामुळे आधी नामस्मरण करा, जप करा. स्वामींनी स्वतः सांगितलंय की स्वामींपर्यंत पोहोचायचा मार्ग म्हणजे नामस्मरण. कायम स्वामींचे नाव घेत राहणे आणि कोणतीही सेवा केली आणि इच्छा पूर्ण नाही झाली तर स्वामींना दोष देऊ नका. त्यासाठी आपलेच प्रारब्ध आडवे येत असतात. आपले काही कर्मही तितकेच महत्त्वाचे असतात. त्यामुळे कर्म चांगले ठेवा, दानधर्म करा, तुम्हालाही कधीच काही कमी पडणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील विविध समस्यांसाठी कोणकोणती किती पारायण करावी, प्रत्येक अध्यायाची फलश्रुती काय आहे, 1 ते 21 अध्यायांची फलश्रुती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.